जय शौर्या मित्रांनो कालही आपण व्हिडिओ अपडेट दिली आहे बघा तेवीस तारखेला वातावरण हे मराठवाड्यामध्ये सक्रिय होत आहे त्यामध्ये मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात मध्यम ते दमदार पावसाची शक्यता संध्याकाळच्या वेळेला पहिल्या दिवशी ऍक्टिव्ह होईल लातूर बीड जालना सोलापूर धाराशिव इकडे कोल्हापूर परिसर पुणे परिसर आणि बीड जिल्हा जालना जिल्हा इथे फक्त पाऊस एक किंवा दोन दिवसाच्या मर्यादितच वेळेमध्ये आहे जास्त काही घाबरण्यासारखी सिस्टम नाहीये त्यामध्ये जालना जिल्हा हिंगोली परिसर हा चोवीस आणि पंचवीस ही दोनच दिवस असेल तेवीसला पहाटे किंवा संध्याकाळी मध्यरात्री तो येऊन जाईल तेवीस तारखेला मराठवाड्यामध्ये वारे सकाळपासूनच जोराने वाहतील त्यामुळे वाऱ्याच्या जोरामुळे संध्याकाळी बाष्प किंवा ढगांची गर्दी दाटायला सुरुवात होईल मित्रांनो चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला विदर्भ खानदेश मधल्या विभागांमध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये थोडाफार वीस टक्के तीस टक्के तालुक्यानुसार हा पाऊस असणार आहे सगळेच गाव घेईल किंवा सगळ्याच गावांना बऱ्यापैकी पेंडवलता किंवा जास्त पाऊस होईल अशी शक्यता नाहीये पण काही प्रमाणामध्ये काही दहा पाच दहा पाच गावांना दमदार ते चांगल्या पावसाची शक्यता यामध्ये असणार आहे यामधल्या पावसाचा जोर जो आहे तो मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अति प्रमाणात किंवा नुकसानच करेल असा नाहीये पण वर्धा यवतमाळ वाशिम जिल्हा अकोला अमरावती बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग त्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही भागांना चांगल्या पावसाची नोंद होईल यामध्ये नुकसान कमी पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जीवदान पिकांना देईल अशी सिस्टम यामध्ये आहे कापूस ज्यांचा राहिला असेल त्यांचं थोडंफार नुकसान यामध्ये होणारच आहे पण परिस्थिती वारंवार किंवा एक हप्ताभर टिकून राहील अशी नाहीये मग हा पाऊस किती दिवस चालू शकतो एकंदरीत बघा मराठवाड्यातली परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर तेवीस सहा संध्याकाळी किंवा पहाटे मध्यरात्री वेळेला आला तर तो, तो चोवीस मध्ये गणल्या जाईल आणि चोवीस पंचवीस आणि कदाचित एका दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पंचवीस तारखेला मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य मराठवाड्यामध्ये राहू शकतो विदर्भात मात्र एमपी लगतच्या भागांना तीन दिवस वातावरणाची मजल आहे ज्यामध्ये आपण अकोला अमरावती बुलढाणा जळगाव इकडे बुरहानपूर परिसर आणि अशा भागांचा समावेश केलेला आहे याचा प्रभाव गडचिरोली चंद्रपूर या भागात सुद्धा आहे मित्रांनो सविस्तर माहिती आणि लाईव्ह साठी आता आपण फक्त लाईव्ह काय केलं आहे वरती ट्रान्सफर केलेला आहे त्यामुळे आपलं जे काही ॲप आहे तोडकर हवामान अंदाज आपण जर प्ले स्टोरला इंग्रजीमध्ये टाकलं तर सहज येऊन जाईल चौतीस एम बीचं हे ॲप्लिकेशन आहे आणि उद्याच्या वीस नोव्हेंबरपासून आपण लॅव त्या ॲप्लिकेशनवरती साडेसात वाजता वेळेमध्येच घेणार आहोत ज्यांनी ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलंय तिथलं एक वर्षासाठी शंभर रुपयाचं पॅकेज जर आपण घेतलं असेल तर तुम्हाला त्यावेळेस नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि ऑटोमॅटिक तुम्हाला तिथे कमेंट येईल त्या ॲप्लिकेशनमध्ये ज्यांनी ज्यांनी इन्स्टॉल केलं असेल त्या ॲप्लिकेशनचे कॉन्टॅक्ट नंबर तुमच्यावाले सगळ्यांचे मला तिथे येत आहेत त्यामुळे तुमचे प्रश्न तुमच्या काही गोष्टी असतील तिथे असतात ऍप्लिकेशन मध्ये चॅटिंग करण्याचं पण ऑप्शन आहे म्हणजे व्हॉट्सअपला आपण चॅटिंग करतो ना तशा पद्धतीची देखील आपण सुविधा केलेली आहे आणि वीस तारखेला म्हणजे उद्यापासून त्या ऍप्लिकेशनचं काम आपण सुरू करणार आहोत एकंदरीत मराठवाड्यातली परिस्थिती अशी आहे आणि हे झालं की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा एक सिस्टम बंत आहे मित्रांनो लानीना अजूनही बंगालच्या उपसागरामध्ये प्रभाव टाकतो आहे जो काही पॅसिफिक महासागर ऍक्टिव्ह आहे तो अजून कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस ऍक्टिव्ह असणार आहे त्यामुळे अशा प्रकारच्या सिस्टम तुम्हाला मागेही पंधरा दिवसापासून सांगितले की पंधरा दिवसाला आणि वीस दिवसाला होत राहतील त्याला सामोरं कसं जायचंय हे आपण त्या ऍप्लिकेशन मध्ये सांगण्यात येईल ऍप्लिकेशनचा दुसरा हेतू असा आहे आपण जे काही बियाणं पेरतोय औषध पेरतोय औषध फवारतोय किंवा माझ्याकडे जे काही इंजेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी अवेलेबल आहे फक्त ह्या सोशल मीडियावरती आपण जर सांगितलं फेसबुकवरती सांगितलं तर तो इतरांना चुकीच्या निगेटिव्ह कमेंट करणारा तो प्रचार वाटतोय त्यामुळे त्या अप्लिकेशनमध्ये आपण स्पेशली पुन्हा एक फोल्डर बनून तिथेच ती माहिती प्रोव्हाइड करण्यात येईल सगळ्यांनी प्ले स्टोअरला जाऊन ते ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे ज्यांना समजत नसेल तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कसं डाऊनलोड करायचं किती एमबीचं आहे ते सगळं सांगितलंय चौतीस एमबी म्हणून पण तरी सुद्धा त्याची माहिती दिली जाईल जय शिवराय धन्यवाद